नमस्कार मित्रांनो, उमलत्याकळ्या या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासाठी एक कविता घेऊन आलो आहोत, जिचं शीर्षक आहे
प्रेम. नमस्कार मित्र, शीर्षक वाचूनच उत्सुकता दाटून आली ना मनी. प्रेम एक अलवार उमलणारी भावना, ते कोणावरही असू शकतं. मित्र, मैत्रीण, आपले आई वडील किंवा सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय म्हणजे प्रियकर आणि प्रियसी. खरं तर प्रेम काय, ते कोणाकोणाचं कोणाकोणावर असतं यावर बोलण्याची वेळ नाही. ही वेळ आहे तुमची सगळ्यांची अव्यक्त इच्छा पूर्ण करण्याची. आज आम्ही तुमच्यासाठी एक कविता घेऊन आलो आहे, ज्याच्यामध्ये एका प्रियकराच्या साध्या भावना, साध्या अपेक्षा एका प्रियसीकडून ज्या आहेत त्या शब्दबद्ध करण्याचा प्रयत्न केला आहे. ऐकूयात कविता प्रेम. शब्दात सांगणं शक्य नाही, डोळ्यात माझ्या बघशील का? शब्दात सांगणं शक्य नाही, डोळ्यात माझ्या बघशील का? तुझ्यावरचे माझे प्रेम जाणून आता घेशील का? जीवनात या लटपटताना, जीवनात या लटपटताना आधार मला देशील का? प्रेमाचे हे सुरेल गीत सप्तसुरात गाशील का? तुला कधीही गरज लागली तरी हाक मला देशील का? तुला कधीही गरज लागली तर हाक मला देशील का? प्रेम केलेस तू ही निभावून आता नेशील का? कधी मी चुकलो तर माफ मला करशील का? कधी मी चुकलो तर माफ मला करशील का? न कुठेही भरकटता प्रेम माझ्यावर करशील का?
व्हिडिओ आवडल्यास उमलत्याकळ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.